नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सर्वांचा लाडका bakasur आज सर्वांचा लाडका बकासुरात मौजे भरड एक आदत एक बैल मैदानात पळताना दिसणार आहे. तर बकासूर कोणत्या गटात पळताना दिसणार आहे, कोणत्या कोणत्या गटामध्ये चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, बकासूरचा पैरा कोणासोबत? तर पैरा तुम्हाला समजलाच असेल, त्या पैऱ्याचं नाव आहे गोल्या. आदत नावाचा नंदी आहे गोल्या. तर मित्रांनो, हा गोल्या नावाचा नंदी आज बकासूर सोबत आपल्याला मौजे भरड मैदानात पळताना दिसेल. चांगलाच नंदी आहे हा गोल्या नावाचा नंदी. फॉर्च्युनर मैदानामध्ये सेमीफायनलला दोन नंबरला गाडी उतरली होती, गट पास झाली होती, त्यामुळे हा नंदी देखील चांगलाच आहे. आता त्या गोळ्या नावाच्या नंदीला बकासूरसारखा पैरा मिळाला म्हटल्यावर टॉपच स्पीड लागणार आहे बकासूर आणि गोल्याला. तर भावांनो, कालच चिठ्ठ्या पुकारून झालेली आहेत. तर मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या होत्या. एक गट क्रमांक सहावीसमध्ये तास आठवर आणि एक गट क्रमांक छप्पन्नमध्ये तास सातवर अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. पर मला माहिती मिळतोय की गट क्रमांक सहावीसमध्ये पळण्याची दाट शक्यता आहे. पण त्यात असं देखील म्हणालेत, सहावीस गट हा कडेने असल्यामुळे लवकर देखील पळू शकतो जर चिठ्ठी मिळाली तर. जर चिठ्ठी दुसऱ्याच्या नावाने नाही मिळाली तर गट क्रमांक सहावीस मध्येच आपल्याला बकासूर आणि गोळ्या नावाचा नंदी पळताना दिसणार आहे. तर बेस्ट ऑफ लक बकासूर आणि गोल्याला आत मौजे भरड एक आदत एक बैल मैदानासाठी. धन्यवाद मित्रांनो. तर अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.